घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
आपलं शहरी जग विविध वस्तूंनी, अनेक सुविधांनी व्यापलेलं आहे. सगळ्या साधनांचा वापर आवश्यक आहेच, पण त्यांची विल्हेवाट योग्य प्रकारे झाली नाही तर आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते. म्हणूनच ओल्या आणि सुक्या कचऱ्याबरोबरच घातक कचरा गोळा करण्यासाठी स्वतंत्र डबा ठेवायला हवा. Diaper, sanitary napkin, bulb, battery, धारधार वस्तू, काचेचं फुटलेलं सामान याची नीट विल्हेवाट लावायला हवी, ज्यामुळे आपल्या शहरी जीवनाला धोका पोचणार नाही. ही आपली चांगली सवय या शहरासाठीच वरदान ठरू शकते. शासन सर्वतोपरी आपल्याबरोबर आहेच, पण आपल्या शहरासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करायलाच पाहिजे. हे आपलं शहर आहे ही भावना मनामनात जागवायलाच पाहिजे. चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात. स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग. रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.